मंगळवारी सर्व नेत्यांची बैठक घ्यायचं ठरवलेलं आहे. ऍक्शन मोडवर कुठे राहते
जिल्ह्या जिल्ह्यात उद्धव ठाकरे स्वतः जाणार आहे.
चांगलं आहे. त्यांनी हीच जर त्यांनी परिस्थिती काही वर्षापूर्वी जर निर्माण केली असती तर हे दिवस त्यांना दिसले नसते, परंतु शेवटी ठीक आहे, प्रत्येकाचा पक्ष आहे, प्रत्येकाचा पक्ष वाढवण्यासाठी आणि आपल्या पक्षातील गळती थोपवण्यासाठी त्यांना असे प्रयत्न करणं गरजेचं आहे.
बूम थोडे खाली खाली घ्या थोडं सगळेच.
परंतु आज फार वेळ गेलेला आहे. अशा वेळेस त्यांनी कितीही बैठका घेतल्या, कितीही मंगळवार आले तरी त्यांना काही यश प्राप्त होणार नाही, कारण पूर्ण राज्यामध्ये एक झंझावात निर्माण झालेला आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि समस्त पदाधिकारी, आमदार असू द्या, खासदार असू द्या, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असू द्या, शहर प्रमुख असू द्या किंवा महिला आघाडीचे नेते असू द्या, युवा सेनेचे कार्यकर्ते असू द्या, ते आमच्या शिवसेनेमध्ये सामील होत आहेत. मी त्यांचं स्वागत करतो.
मनोज जरांगे पाटलांनी असा आरोप केलेला आहे की दोन मंत्री जे आहेत ते मिळून मराठा आरक्षणाचं नवं आंदोलन उभं करण्याच्या प्रयत्नात आहेत, असा आरोप त्यांनी केलेला आहे. काय तथ्य आहे आणि कोण आहेत ते दोन मंत्री?
नाही, मला त्यांच्याविषयी, त्या वक्तव्याविषयी काही कल्पना नाही, परंतु निश्चितपणे मी त्यांचं
साहेब, बीडच्या प्रकरणामध्ये सुरेश धस चर्चेत आले होते. बावनकुळे त्यांचे बॉस आहेत आणि त्यांनीच त्यांना ट्रॅपमध्ये अडकवलंय असं संजय राऊत म्हणतायत.
नाही, मला काही कल्पना नाही त्याविषयी.
साहेब, सोलापूर जिल्ह्यात एक.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.